tomato ला भाव वाढवून द्या, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढल्याने tomato ला देखील दर घसरले आहेत. त्यामुळे शेतकरी अनेक संकटात सापडले आहेत. त्यामुळे tomato ला दर वाढवून देण्यात यावा, प्रशासनाने तात्काळ निर्णय घ्यावा अशी देखील मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. उन्हाची तीव्रता वाढल्याने tomato पिकाला याची मोठी झळ देखील बसल्याने झाडावरच tomato पिकून गळू लागले आहेत. tomato चे दर घसरले असून यातून शेतातील खत, बियाणे, मजुरी याचा प्रचंड खर्च असून tomato अवघ्या 5 ते 10 रुपये किलो दराने विकावे लागत आहेत. उत्पादन खर्च देखील निघत नसल्याने जिल्ह्यातील शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले असून बाजारातील tomato ची आवक वाढल्याने दरात घसरण झाल्याचे बोलले जात आहे. उत्पादन खर्चापेक्षा कमी भाव मिळत असल्याने शेतकरी हवालदिल झाला. विक्रीला परवडत नसल्याने tomato झाडावरच विकून गळून असल्याचे दिसून येत आहे. tomato बरोबरच कष्टही मातीमोल ठरल्याचे प्रतिक्रिया देखील बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. त्यामुळे तात्काळ tomato ला प्रशासनाने दर वाढवून द्यावा अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.
की आम्हाला कमीत कमी एकरी 1.5 ते 2 लाख रुपये खर्च येतो, त्याच्यामुळं आम्हाला काहीच परवडत नाही. तर सरकारनं आम्हाला हमी भाव द्यावा किंवा मग कमीत कमी 300-400 रुपये कॅरेट द्यायला पाहिजे.
काय बरं साहेब, भाव नाही, काय नाही. त्या मेहनत केली, सगळं आणलंय पीक सगळं, पण बाजारात मार्केटच नाही. सरासरी खर्च होतोय 90 रुपये न 10 रुपये जाते, 100 रुपये कॅरेट जाते, 60 रुपये भाडं, बाहेर 300 रुपये रोज. मग त्यामुळे सडून गेले तरी काय इलाज नाही. 1.5 एक लाख रुपये खर्च आलाय.
अशा प्रकारे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हमीभावाने भाववाढ देण्यात यावी अशी मागणी tomato उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात हे tomato चे उत्पादन घेतले जाते, मात्र दर नसल्याने अनेक समस्यांचा सामना करावा लागतो.
माल भरपूर आला या.
भरपूर आलाय.
म्हणून हमीभावाने त्यांना दरवाढ
कष्ट जास्त केलं.
माझे झाडाला चढून चालले.
देण्यात यावी अशी मागणी शेतकरी वर्गाने केली आहे.
आता काय करणार मग, परवडत नाही काही, 2 रुपये बी राही नसतं.
कसं कॅरेट समजा, किती खर्च, कसं काय?
आता खर्च कॅरेटला तर 90 रुपये खर्च येतो हे तोडून.
बाहेर गावी पाठवता?
हा.
त्यांना किती खर्च येतो?
बाहेरगावी 60 रुपये कॅरेट घेते आणि तोडायचे बायाचे 300 रुपये रोजानी.
हा. बाई.
हा,
आता किती आहे तुमचं हे सगळं प्लॉट?
हे पाऊण एकर आहे.
0.75 एकरचा. किती खर्च आला याला?
हा, त्याला 1.5 लाख रुपये खर्च आलाय. आता औषधाचं ते वेगळं आहे.
औषध ते सगळं सगळं एकत्र धरून जायला
सगळं एकत्र करून 1.5-1.75 लाख रुपये.
इतका खर्च होतो समजा.
हा.
आता मी यातलं एक पण कॅरेट विकलेलं दिसत नाही काय?
नाही, काय नाही विकलं नाही काय.
हे झाडच गळून चाललंय, सोडून चाललंय.
काय आता हे इलाजच नाही ना. काय काय रुपये बी राहतच नाही तर.
मल्चिंग वगैरे केलेलं दिसतंय सगळं याच्यावर तर.
मल्चिंग केलेलं आहे, ठिबक केलेलं आहे.
आता हे सगळं शेताच्या बाहेर काढायचं म्हणल्यानंतर पुन्हा
पुन्हा 30-35 हजार रुपये जाते.
त्याला खर्च आहे पुन्हा.
हा, काढायला.
यावेळेस गेल्या वर्षी भरपूर भाव होता समजा, यावेळेस भावाचा मग शेतकरी काय अवघड झालंय.
हो, अवघड आहे, जास्त अवघड झालं.